नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर संस्थेचा एन पी ए शून्य टक्के, चेअरमन अरविंद मजलेकर यांचं प्रतिपादन. महाराष्ट्र व कर्नाटक राज्य कार्यक्षेत्र असलेली जयसिंगपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीनं कर्ज वितरणातील शुद्धता, वसुलीचं अचूक नियोजन व संस्थेचा मजबूत निधी यामुळे संस्थेचा शून्य टक्के एन पी ए झाला आहे. आर्थिक वर्षात प्रत्यक्ष वसूल झालेलं व्याज उत्पन्न घेऊन मार्च दोन हजार पंचवीस अखेर अकरा कोटी रुपयाचा चोख नफा दाखवला आहे. संस्थेने एकूण सहाशे ब्याऐंशी कोटी ठेवी व साडेचारशे कोटी ठेवींचा कर्ज टप्पा पूर्ण केला आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन अरविंद मजलेकर यांनी दिली आहे. संस्थेकडे अठ्ठ्याऐंशी कोटी इतका स्वनिधी असून भांडवल पर्याप्ततेचं प्रमाण सोळा पूर्णांक सात चार टक्के अशा मजबूत स्थितीत संस्था आहे. सर्वच व्यवसायांना प्रतिकूल परिस्थितीत असतानाही सभासदांनी दिलेल्या सहयोगानं संस्थेनं पंधरा टक्के व्यवसाय वाढ नोंदवत अकराशे बत्तीस कोटींचा व्यवसाय करण्यात मोठं यश मिळवलं आहे. संस्थेचे आज अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याऐंशी सभासद आहेत. सभासदांसाठी अत्यल्प व्याजदरात व सुलभ पद्धतीनं कर्ज उपलब्ध करून त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी संस्थेनं हातभार लावला आहे. चौकट करणे चालू सालात नव्वद कोटीचे ठेव, साठ कोटीची कर्जे अशी घवघवीत वाढ झाली आहे. केवळ ठेवी संकलन करणे व कर्ज वाटून नफा मिळवणे हा संस्थेचा हेतू नसून सामाजिक बांधिलकीतून संस्थेनं सभासदांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. याशिवाय सर्वांसाठी आरोग्य साहित्य सुविधा केंद्र संस्थेकडून सुरू करण्यात आलं आहे. तसेच शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव अण्णांचं स्मारक जन्मस्थळ कुंभोज येथे उभारण्याचं काम संस्थेमार्फत करण्यात येत आहे. या उल्लेखनीय यशामध्ये सभासदांचे तसेच ठेवीदार, कर्जदार यांनी चांगला प्रतिसाद दिल्यामुळे संस्था उल्लेखनीय प्रगती करू शकली आहे. तसेच संस्थेचे व्हाईस चेअरमन प्राध्यापक आप्पा बगाटे, संस्थेचे संचालक सर्वश्री सागर चौगुले, आदिनाथ किनिंगे, भूपाल गिरमल, सुकुमार पाटील, भरत गाठ, सुकुमार पाटील, अनिल भोकरे, रावसो पाटील, भाऊसो पाटील, रमेश पाटील, राजेंद्रकुमार नांदणे, अनिल गडकरी, अमोल पाटील, सौ उज्ज्वला मगदूम, सौ उर्मिला मनोहर उपाध्ये, पंकज आयवाळे, सर्व सल्लागार सदस्य, याचप्रमाणे C E O Ravindra Patil, assistant general manager Prakash Upadhye व चंद्रकांत धुळा सावंत, मुख्यालयाचे सर्व अधिकारी, शाखाधिकारी, पिग्मी एजंटसह सर्व सेवकांचं योगदान लाभलं आहे. तसेच यापुढेही सभासदांनी असं सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
वर्षे सर्वांगीण समाजाच्या विकासासाठी, सभासदांच्या हितासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहे आणि आज अखेर या संस्थेचं काम तळागाळापर्यंत, सभासदांच्यापर्यंत, ठेवीदारांच्यापर्यंत पोहोचवण्याचं महान कार्य ज्यांनी केलं ते आपण सर्व, खास करून इथं उपस्थित असलेले तरुण भारतचे आदरणीय अजित मंगरुळकर साहेब, दैनिक लोकनाथाचे अजय जाधव साहेब, पुण्यनगरीचे अतुल भोजने साहेब, त्याचप्रमाणे दैनिक महान कार्यचे इजाज खान पठाण, सामनाचे मनोज पोटे, जयसिंगपूर नगरीचे मेहबूब सय्यद, कोथळी टाइम्सचे जमीर साहेब, या सर्व पत्रकार बंधूंचं मी सर्वप्रथम आमच्या संस्थेमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि या एकतीस मार्चचे जे आमचे रिझल्ट आहेत, आज महाराष्ट्रामध्ये एकवीस हजार पतसंस्था कार्यरत आहेत. त्या एकवीस हजार पतसंस्थांमध्ये चांगल्या चाललेल्या पतसंस्था ज्या आहेत त्या जवळजवळ सतरा हजार आहेत आणि अ वर्गात असणाऱ्या पतसंस्था बारा हजार आहेत. त्या बारा हजार पतसंस्थांमध्ये पहिल्या पंधरामध्ये आपला नंबर लागतो. त्यामुळे आमच्या या कार्याचं आणखीन काही वेगळेपण यावर्षी जे आम्ही साध्य केले ते आदरणीय चेअरमन अरविंदजी आपल्यासमोर विषद करतील. तेव्हा या सर्व आकडेवारी आपल्यापर्यंत सांगावं आणि आपणा थ्रू आम्हा सर्व सभासदांच्यापर्यंत ही माहिती पोचवावी या एका सद्भावनेनं आजची ही पत्रकार परिषद आज आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेसाठी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करतो आणि मी थांबतो.
आपली एकमेव मल्टीस्टेट पतसंस्था क्रेडिट सोसायटी आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याचं कार्यक्षेत्र घेऊन आपण काम करतो आणि मार्च दोन हजार पंचवीसचे अत्यंत चांगले रिझल्ट आमच्या संस्थेचे आलेले. सगळ्यात मोठी गोष्ट आमच्यासाठी आहे की सहकार क्षेत्रामध्ये आणि विशेषतः बँकिंगमध्ये जो एन पी एचा विषय आहे तो तो एन पी ए आमच्या यावर्षी आम्ही तो शून्य टक्के केला आहे आणि खूप चांगली वसुली, प्रतिकूल परिस्थितीतसुद्धा खूप चांगली वसुली झाली आहे. दुसरी एक गोष्ट नमूद करण्यासारखी आहे की यावर्षी नव्वद कोटीनं डिपॉझिट आमच्या वाढल्या आणि तो सहाशे ब्याऐंशी कोटी डिपॉझिट झाल्या. चारशे पन्नास कोटी कर्जाचा टप्पासुद्धा आम्ही पूर्ण केलेला आहे. आणि कर्मवीर संस्थेनं एक नवीन गोष्ट स्वीकारली आहे, ती म्हणजे चोख नफा, म्हणजे आलेल्या व्याजावर नफा काढणे, म्हणजे येणे व्याजावर न काढता आलेल्या व्याजावर नफा काढण्याची एक चोख नफ्याची कल्पना नवीन आम्ही सहकारामध्ये रुजवली आणि त्या दृष्टिकोनातून यावर्षी अत्यंत चांगला अकरा कोटीचा नफा आमच्या संस्थेला झालेला आहे. संस्थेकडे आता स्वतःचा स्वनिधी अठ्ठ्याऐंशी कोटीचा आहे आणि सी आर ए आर पतसंस्थांना नव्यानं केंद्र सरकारनं सी आर ए आर लागू केला आहे. तो आदर्श प्रमाण त्याचं बारा टक्केपर्यंत असायला पाहिजे आहे, पण खूप आनंद वाटतो की सोळा पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के आमचा सी आर ए आर आहे. अशा पद्धतीनं या गत वर्षामध्ये चार पाच वर्षामधील ह्या सगळ्या गोष्टी पाहता यावर्षी व्यवसायामध्ये चांगली वाढ होऊन पंधरा टक्के व्यवसाय वाढ झाला आहे आणि तो अकराशे बत्तीस, गेल्या वर्षी एक हजार कोटीचा बिझनेस आम्ही केला होता, तर ह्या वर्षी अकराशे बत्तीस कोटीचा बिझनेस झाला आहे. आणि संस्थेकडे सध्या जवळजवळ अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याऐंशी सभासद आहेत. ह्या सगळ्या सभासदांना अल्प व्याजदरानं, म्हणजे अमेझिंग इंटरेस्ट रेट लावतो आम्ही नऊ आणि दहा टक्के, फारच म्हणजे ह्याची जी कर्ज आहेत जी विनातारण तीच बारा टक्केची आहेत, नाहीतर आपण कमी व्याजदरामध्ये यावेळेला आपण त्यांना कर्ज पुरवठा करतो. चालू वर्षामध्ये ठेव संकलन आणि कर्ज वितरण, नफा ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या, पण आमच्या संस्थेचा हेतू वेगळा आहे. आमच्या संस्थेचा हेतू हा सामाजिक बांधिलकीचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून नवनवीन योजना संस्थेकडे खूप आहे. मागच्याच वर्षी आम्ही आरोग्य योजना, साहित्य पुरवठ्याचं त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. रुकडीसाठी पण एक सेंटर सुरू केले आणि आता नव्यानं आम्ही कुरुंदवाडमध्ये सुद्धा एक सेंटर सुरू करणार आहे की जे लोक लोकांना घरीसुद्धा त्या सुविधा सगळ्या उपलब्ध होतील. आणि त्याचबरोबर हे आमचं एक ड्रीम आहे की कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांचं एक स्मारक जन्मस्थळ ते डेव्हलप करण्याचं सुद्धा यावर्षी आम्ही करणार आहोत. विस्तारित इमारती इमारतीचं बांधकामसुद्धा हे ही इमारत विस्तारित करून आणि चांगल्या सुविधा देण्यासाठी सुद्धा आमचा प्रयत्नशील आहे. मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे की कर्मवीर संस्थेचं हे जे उज्ज्वल सभासदांपर्यंत, लोकांच्यापर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचवण्यासाठी आपण सहकार्य करावं. धन्यवाद.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.